महिला दिन पूना गाडगीळ ज्वेलर्समध्ये उत्साहात साजरा. बारामती. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त पूना गाडगीळ ज्वेलर्स बारामती शाखेकडून महिलांसाठी स्मार्ट वुमन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवी साळुंके यांनी केले. महिलांसाठी विविध खेळाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस उखाणा स्पर्धेच्या विजेत्या कीर्ती सतीश हाके यांना मानाची पैठणी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बेस्ट डेब्यू अभिनेत्री भक्ती घोगरे यांच्यासह कीर्ती सतीश पवार, प्रिया चतुर्वेदी, शीतल कोठारी, स्वाती सावंत, दीप्ती काळे, पूजा गिरी या उपस्थित होत्या. पुना गाडगीळ ज्वेलर्स बारामती शाखेच्या मॅनेजर पूजा वानखेडे यांनी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आलेल्या सर्व महिलांचा सत्कार करून कार्यक्रम संपन्न झाला. Maharastra News eleven प्रतिनिधी आसिफ शेख, माळेगाव.
फायनली कोणी तर आले.
महादेवाच्या पिंडीला नमस्कार करते वाकून, उमेशरावांचं नाव घेते पी एन जीचा मान राखून.
दिन साजरा झाला तो आपण आज साजरा करतोय. पी एन जी परिवारानं जेव्हा आमंत्रित आपल्याला केलं, तुम्ही सगळेजण आलात, त्याबद्दल पी एन जी परिवाराकडून आपले खूप खूप आभार. पहिल्यांदा तुमचं प्रेम आमच्यावर असंच कायम राहील अशी अपेक्षा आहे. आणि आता केक कटिंग करूया, नंतर पुढचा कार्यक्रम आपण करूया.
Three cheers for women.
आहेत. अं, जी कोणती चिठ्ठी तुम्ही उचलताल ना, त्यात जी कोणी अं, म्हणजे जे काय लिहिलेलं आहे ना, थोडंसं म्हणजे डायलॉग किंवा मूवीचं नाव आहे, ते मूवीच्या नावावरून थोडीशी ऍक्शन करून दाखवायची न कळता. म्हणजे नाव तुम्हाला फक्त ज्याने त्याला कळेल, तुम्ही त्यांना सगळ्यांना ते ऍक्शन करून दाखवायची.
पी एन जी ज्वेलर्सतर्फे सर्वांचं स्वागत करतो. तर आपण वेळेत वेळ काढून इथं आल्याबद्दल, ठीक आहे. तर मी अं, आज आपल्याकडे ना अं, गिरण फिल्म मराठी पिक्चर यामधले ॲक्ट्रेस भक्ती अं, भक्ती वगैरे हे आपल्या सेलिब्रिटी म्हणून आले. तर अं, त्यांना बेस्ट ॲक्टरचा डेब्युट अवॉर्डचं त्यांना हे मिळालेलं आहे, अवॉर्ड मिळालेलं आहे. तर एकदा आपण सर्व त्यांचं टाळ्या वाजवून अं, अभिनंदन करूया.
छान छान मोर, सतीशराव आहे माझ्या मनातील चोर.
अरे वा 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 वा.